सर्व शिवसैनिक बांधवांधव आणि वगैरे सहदेवराव एवढ्या जोरात बोलले त्या आवाज तडकोक गेलेला असेल आणि मला आणखी काय बोलण्याची आवश्यकता असं मला वाटत तुमचा वाढदिवस आहे तुम्हाला उदंड निरोगी आयुष्य लाभो दीर्घ आयुष्य राबू अशी आई जगदंबीच्या चरणी आणि शिवचरणी प्रार्थना करतोय आणि तुमच खरच कौतुक आहे की स्वतःचा वाढदिवस असताना सुद्धा शिवसेना वाढवण्यासाठी तुम्ही आधार ही वाढ महत्वाची आहे नाहीतर आपले शिवसेना प्रमुख जे सांगायचे की रोज दिवसाकडे आपण वाढतच असतो पण एक दिवस वाढल्यानंतर मी केलं काय तर का रस्त्यांसारखे अनेक शिवसैनिक आहेत ते तुम्ही तुझ्या समोर माझ्या उभे आहात आणि राज्यभर पसरत आहेत ते शिवसेना आतापर्यंत त्यांनी वाढवले आणि या पुढे सुद्धा वाढवण्यासाठी अहोरात्र मेहनत आहे मगाशी संजय आपण म्हणाल की कोकणावर एक पाऊल टाका नुसतं एकच नाही पाऊल टाकणार तर कोकण परत पाला मध्ये कारण काही काही वेळेला असं होत हा जो काही निवडणुकीचा निकाल लागला खरं म्हणजे लोकसभा काय किंवा विधानसभा काय हा कोकणातला निकाल आपल्याला सर्वांनाच अनपेक्षित होता कसा कोणी विजय मिळवला काय काय केलं या सगळ्या गोष्टी आता सुरस कथा या बाहेर यायला लागलेल्या आहेत लोकांना कदाचित एका वेळेला कोणीतरी मूर्त बोलू शकत असेल पण आज ज्याप्रमाणे तुम्ही आलेला की कोकणामध्ये या आता आता महाराष्ट्र मला माझे शिवसैनिक आहेत काही शेतकरी आहेत तर सर्व स्तरातले की साहेब आम्ही फसवलो गेलो आम्ही फसलो आम्हाला फसवलं गेलं ज्या ज्या काही थापा मारल्या त्या आता सगळेजण हात वर करून मोकळे झाले आहेत आणि आता खरी आपली शिवसेनेची गरज या राज्यातल्या जनतेला आहे सर्व लोकांना कल्पना आहे की दिलेल्या शब्दाला जागणार एकच पक्ष म्हणजे शिवसेना आणि एकच आहे दुसरे ते लोक लोकच पण त्या सगळी लोक त्यांना काय तेंडाने नाही नुसतं कशाल तरी स्वतःच्या लाभापायी लोभापायी ही केलेली माणसं आहे गेलात मोठे झालात ठीक आहे पण तुम्हाला ज्याने केलं ती सगळी साधी माणसं सोबत आहे त्याच्यामुळे मला चिंता मी जस जस येत्या थोडा तारखेला मी नाशिकला जातो एक दिवसाचं शिबीर आहे याचा अर्थ असं नाही की मी नाशिकचा मोठा दौरा करतोय नाशिकला शिबिर घेतोय आणि विनायकराव मी सांगितलं की विनायक गणपतराव तुम्ही सगळेच आहात तुम्ही सगळे कोकणवाले आहातच की लवकरच लवकर कारण आता जर लोकांना एन्जॉय करत काही मुंबईकर गावी येणार त्यांना सुद्धा काही थोडीशी गमत गंमत थोडं आयुष्यात काही प्रकारची समाधानी पाहिजेत ना आणि नंतर मात्र माझा सरस जाऊला अगदी तळ कोकणापासून मी करणार आहे जिथे जिथे तुम्ही सांगाल तिथे तिथे मी येणार आहे पण तोपर्यंत सौर तुम्ही आता निवबंधन बांधलेलं आहे तुम्ही म्हणाला की काही स्थानिक पातळीवरती स्थानिक पातळीवर थोड्या जरी झाल्या तरी आपलं घर जरी सोडायचं आता परत घरी आलेला आहात आपल्या घरामध्ये जे कोणी आधी गद्दार होते मी त्यांचा आणि तुमच्यामध्ये फरक एवढ्यासाठी करतोय की तुम्ही निष्ठेला सगळ्यात प्रामाणिक राहायचं निष्ठेने राहिल्या आणि आज सुद्धा कसं पाहिलं त्यांच्या आपल्याकडे काही नसेल पण माझ्यासाठी तुम्ही सगळे जण आहात आणि तुम्हाला सुद्धा उदंड निरोगी दीर्घायुष्य राबव अशी शिवसेने प्रार्थना करतो असे सगळे येत राहा मी पण तुमच्याकडे येईन आणि परत एकदा आपला कोकण पूर्ण वरपासून खालपर्यंत खालपासून वरपर्यंत एकही कोपरा असा सोडायचा नाही की जिकडे भगवा फडकलेला असतो सगळ्यांना शुभेच्छा देतो